नमस्कार मित्रांनो, मी Dipak Parade आपल्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. आजचा आपला घटक असणार आहे घड्याळ. या घड्याळातील अंशात्मक कोन या घटकावरती आज आपण प्रत्यक्ष घड्याळाच्या साहाय्याने बरीचशी माहिती समजून घेणार आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि या घड्याळाच्या बाबतीत सर्व जी काही माहिती असेल ती उदाहरणं कशी सोडवायची ती आज या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहात. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, सर्वात अगोदर मी तुमच्यासमोर प्रत्यक्ष घड्याळच घेतलेला आहे. आता प्रत्यक्ष घड्याळ ठेवण्याचं माझं एक उद्देश आहे की तुम्हाला काही गोष्टी पटकन समजाव्यात. आता मित्रांनो, या ठिकाणी जर तुम्ही घड्याळ पाहिलं तर ह्या घड्याळाचा आकार जो आहे तो वर्तुळाकृती आपण पाहत आहे. मित्रांनो, अंशात्मक कोन म्हणजे किती अंशाचा कोन होतो हे आपण आजच्या ह्याच्यामध्ये पाहण्याच्या अगोदर तुम्हाला माहीत आहे की हे जे घड्याळ आहे ते वर्तुळाकृती आहे. आपण घड्याळाला वर्तुळाकृतीच धरूया. घड्याळाचा जो पूर्ण वर्तुळाचा जो कोन असतो तो पूर्ण असतो 360 अंशाचा, हे तुम्हाला माहीत आहे. आता या घड्याळामध्ये एकूण 12 अंक आपण पाहतो, बरोबर? म्हणजे समान 12 भागामध्ये या घड्याळाची विभागणी केलेली आहे. त्यामध्ये 12 ते 1, 1 ते 2, 2 ते 3, 3 ते 4 असे 11 ते 12 या समान 12 भागामध्ये या घड्याळाची विभागणी आहे. आता याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर प्रत्येक 2 अंकाच्या मध्ये 5 रेषा तुम्हाला पाहायला मिळतील. म्हणजे जर तुम्ही पाहिलं तर पाहता 12च्या नंतर 1, 2, 3, 4 आणि 5, प्रत्येक 2 अंकामध्ये 5 रेषा आहेत. अशा एकूण या घड्याळामध्ये 60 रेषा आपल्याला पाहायला मिळतात, बरोबर? या सर्व ज्या रेषा आहेत त्या 60 रेषा आहेत. मग आता आपल्याला एका गोष्टीचा विचार करायचा आहे की रेषा जर 60 असतील आणि पूर्ण घड्याळ म्हणजेच वर्तुळ याचा जर 360 अंशाचा कोन असेल तर प्रत्येक रेषेमधील कोन किती अंशाचा असतो हे अगोदर आपण लक्षात ठेवलं पाहिजे. त्यासाठी आपण काय करूया, 360 अंश भागिले 60 रेषा आहेत म्हणून 60. आता याचा भाग द्या, शून्याला शून्य गेलं, 6 1 6, 6 6 36. आता उत्तर जे आलं ते उत्तर काय आहे, 6 अंश. काय 6 अंश आलं? या दोन छोट्या रेषांमधलं, प्रत्येक दोन रेषांमधलं जे अंतर आहे किंवा जो कोन आहे तो कोन आहे 6 अंशाचा, हे तुम्ही अगोदर लक्षात ठेवा. आता मिनिट काटा या घड्याळामध्ये तुम्हाला माहीत आहे, हा जो लांब आहे तो आहे मिनिट काटा, हा जो सारखा पळतो तो सेकंद काटा आणि हा जो आखूड असतो तो असतो तास काटा. आता मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, मिनिट काटा ज्यावेळेस 60 घरं फिरतो, म्हणजे हा जो मिनिट काटा आहे तो ज्यावेळेस 60 घरं फिरतो, म्हणजे 12 पासून सुरू होऊन परत तो 12 पाशी येतो, ज्यावेळेस 60 घरं फिरतो त्यावेळेस तास काटा फक्त 5 घरच फिरतो, फक्त 5 घरं. वाटलं तर आपण करून पाहूया. या ठिकाणी पहा, मी काय करतो, आता आपण पहिल्यापासून करू. हे पहा, आता समजा 12 वरती हा मिनिट काटा आहे आणि 9 वरती तास काटा आहे. मी काय म्हटलं तुम्हाला, ज्यावेळेस मिनिट काटा 60 घरं फिरतो, आपण 60 घरं फिरवूया याला. पहा, 60 घरं आता फिरतोय, त्यावेळेस तास काटा कुठे गेला ते तुम्ही पाहू शकता. आता पहा, 9 वर होता तास काटा, तो आता 10 वरती गेला. म्हणजे ज्यावेळेस मिनिट काट्यानं 60 घरं पूर्ण केली त्यावेळेस तास काटा फक्त 5 घरं पुढे गेला. आता हे वाक्य मी लिहून ठेवतोय कारण आपल्या पुढच्या उदाहरणांसाठी ते वाक्य महत्त्वाचं आहे. आता काय झालं, मिनिट काटा ज्यावेळेस मिनिट काटा 60 घरे पुढे गेला, बरोबर, त्यावेळेस तास काटा 30 अंशानं पुढे गेला, बरोबर का? 30 अंशानं ना, या प्रत्येकामध्ये 6 अंश, 6 पंचे 30, म्हणजे मिनिट काटा ज्यावेळेस 60 घरं पुढे गेला त्यावेळेस तास काटा 30 अंशानं पुढे गेला. मग लक्षात काय ठेवायचं, मिनिट काटा, इथे मी लिहितो, मिनिट काटा एक घर पुढे गेला त्यावेळेस तास काटा फक्त अर्धा अंश पुढे जातो, बरोबर? 60 घरं 30 अंश, त्याच्या निम्मे, मग एक घर गेला की त्याच्या निम्मे अर्धा, अर्धा अंश पुढे जाणार. हे आपल्या प्रत्येक गणितासाठी महत्त्वाचं असणार आहे, हे कायमस्वरूपी लक्षात ठेवा. मिनिट काटा जेवढे घर पुढे जातो त्याच्या निम्मा अंश तास काटा पुढे जात असतो. आता याच्यावरची प्रत्यक्ष उदाहरणं कशी सोडवायची ते आपण पाहूया. चला, आता पहिलं उदाहरण या ठिकाणी मी घेतोय. उदाहरण थोडक्यात लिहिलंय. 3 वाजून 5 मिनिटांनी तास काटा व मिनिट काटा यांच्यामध्ये किती अंशाचा कोन असेल असं उदाहरण आहे. आता मित्रांनो, एक काम, मी तुम्हाला कोणतं सूत्र सांगणार नाही, फक्त गणित कसं सोडवायचं आणि पटकन कसं सोडवायचं ते तुम्हाला सांगतो. 3 वाजून 5 मिनिट. आता प्रत्यक्ष डोळ्यासमोर काय आणायचं, 3 वाजून 5 मिनिटांनी घड्याळामध्ये आपल्या कसं दिसत असेल तुम्ही अंदाज करू शकता. 3 वाजून 5 मिनिटांनी ढोबळ मानाने विचार करा. 3 वाजता तास काटा 3 वर असेल समजा आणि 5 मिनिट म्हणजे 1 वरती असणार, बरोबर? मग आता पहिली पायरी काय करायची, 3 वरती आणि 1 वरती काटा असणार.
घरं किती राहतात मध्ये? मी घड्याळ घेतो एक मिनिट समोर तुमच्या. हे पहा, 3 वरती आणि या ठिकाणी 3 वरती आणि या ठिकाणी 1 वरती एक काटा असणार आहे. आपण प्रत्यक्ष बघूया मिनिट. आता विचार करू आपण, तास काटा 3 वरती आहे, मिनिट काटा 1 वरती आहे. या ठिकाणी किती पूर्ण घरं होतात ते पाहायचं. म्हणजे या ठिकाणी इथून 1 पासून 2 पर्यंत 5 घरं आणि इथून 5 घरं, म्हणजे किती अंश झाले हे 3 पर्यंतचे? हे 30 अंश आणि हे 30 अंश. हे लक्षात ठेवा. पहिल्यांदा आपण या ठिकाणी 60 अंश लिहून ठेवूया. 60 अंश का लिहिलं कळालं का? 3 वरती आणि 1 वरती काटा आहे, म्हणजे दोघांमध्ये 2 घरं पूर्ण दिसतात, म्हणून 5 आणि 5 10 घरं, 10 सकस 60 प्लस. आता या ठिकाणी अधिक करायचं का वजा करायचं ते नंतर सांगतो. आता पहा, 3 वरती म्हणजेच ॲक्च्युअलमध्ये 3 वरती तो काटा होता का मगाशी? होता का? बघा बरं, 3 वाजून 5 मिनिटांनी दिसतंय तुम्हाला. 3च्या थोडा पुढं काटा आलेला आहे, म्हणजे 60 अंशाचा कोन नाही या ठिकाणी, थोडा पुढं दिसतोय तुम्हाला काटा आलेला. मग आता हा जो काटा आला आहे, मी मगाशीच सांगितलेलं तुमचं वाक्य की मिनिट काटा ज्यावेळेस एक घर पुढं जातो त्यावेळेस तास काटा अर्धा अंश हा पुढं गेलेला असतो. मग आता 5 मिनिट म्हणजेच किती अंश? याच्या निम्मे 2.5 अंश, 2.5 अंश. आणि मग याला करायचं अधिक. अधिक का करायचं? कारण 3च्या पुढं थोडं आला त्या अंश अधिक करायचं. आणि हे 60 आणि 2.5 62.5 अंश, म्हणजे 3 वाजून 5 मिनिटांनी या दोन्ही काट्यामध्ये तास काटा आणि मिनिट काटा यांच्यामध्ये 62.5 अंशाचा कोन या ठिकाणी झालेला असेल. आता मित्रांनो, हे पहिलं उदाहरण होतं. आणखी एक उदाहरण घेऊया, एक 2-3 उदाहरण आपण सोडवूया, म्हणजे तुम्हाला पटकन हे समजून जाईल. त्यावेळेस आपण घड्याळाचा वापर सुद्धा करणार नाही. आता या ठिकाणी दुसरं उदाहरण मी घेतोय. उदाहरण आहे 5 वाजून 20 मिनिटांनी तास काटा आणि मिनिट काटा यांच्यामध्ये किती अंशाचा कोन होईल. आता मित्रांनो, मगाशी ज्या पद्धतीनं आपली पहिली पायरी 5 वाजून 20 मिनिट म्हणजे एक काटा असणार, थोडक्यात ढोबळमानाने विचार करा, एक काटा असणार 5 वरती आणि 20 मिनिट म्हणजे दुसरा काटा तास मिनिट काटा जो असतो तो असणार 4 वरती, असा विचार करा, बरोबर. यांच्यामध्ये किती घरं आहेत? यांच्यामध्ये 4 आणि 5, एकच पूर्ण घर म्हणजे 5 रेषा, म्हणजे किती अंश झाले? 30 अंश, बरोबर. 5 सकं 30.
30 अंश या ठिकाणी लिहा. आता 20 मिनिट, मिनिट काटा 20 घरं पुढे सरकला म्हणजेच किती तास काटा किती अंश पुढे सरकला? 20च्या निम्म, एकच्या एक घर पुढे सरकला की तास काटा अर्धा अंश, मग 20 मिनिट म्हणजे 10, बरोबर, 10 अंश पुढे सरकला असेल. अधिक करायचं का वजा करायचं हे लक्षात ठेवा. आता या ठिकाणी पहा, 5 वाजून 20 मिनिट आहेत, 5 वर आहे हा 4 वर, पण ॲक्च्युअलमध्ये 5 वाजून 20 मिनिटं म्हणजे 5च्या थोडा पुढं हा काटा आला असणार आहे, म्हणजे या ठिकाणी आपल्याला अधिकच करावं लागणार, कोन वाढलेलाच आहे, अधिक करा, 30 आणि 10 40 अंश, म्हणजे या ठिकाणी 5 वाजून 20 मिनिटांनी तास काटा आणि मिनिट काटा यांच्यामध्ये 40 अंशाचा कोन झालेला असेल. आता आणखी एक उदाहरण घेऊया. आता पुढचं उदाहरण थोडं वेगळं आहे पहा. 8 वाजून 40 मिनिटं. आता मित्रांनो 8 वाजून 40 मिनिटं, तुम्ही जर घड्याळाचा विचार केला तर 40 मिनिटं व्हायला दोन्ही काटे 8 वरच यावे लागतील ना. 8 वाजून 40 मिनिटं म्हटल्यानंतर दोन्ही काटे 8 वर आहेत. आपली जी पहिली पायरी होती की दोन्ही घरामधलं अंतर किती येते बघायचं. आता दोन्ही काटे 8 वरच असणार ह्या वेळेला, ॲक्च्युअलमध्ये नसणार, पण 8 वाजून 40 मिनिटं म्हटले की दोन्ही काटे 8 वरच आहेत असं आपण गृहीत धरतो. मग या ठिकाणी जो पहिला कोन होता तो 0 अंशाचा झाला, बरोबर. आणि त्याच्यानंतर 40 मिनिटं, मिनिट काटा 40 मिनिटं पुढे सरकला म्हणजेच तास काटा किती अंश पुढे सरकला? 20 अंश पुढे सरकला, बरोबर. हे लक्षात येते का? मग या दोघांची काय करावी लागणार? बेरीज का वजाबाकी? बेरीजच करावं लागणार. या ठिकाणी उत्तर येतं 20 अंश, म्हणजे 8 वाजून 40 मिनिटांनी तास काटा आणि मिनिट काटा यांच्यामध्ये 20 अंशाचा कोन झालेला असेल. आता आणखी एक वेगळं उदाहरण घेऊया आपण. पुढचं उदाहरण आहे 1 वाजून 30 मिनिट, तास काटा आणि मिनिट काटा यांच्यामध्ये किती अंशाचा कोन असेल. आता आपली पहिली पायरी 1 वाजून 30 मिनिट, अंदाज बघा, 1 वाजून 30 मिनिट म्हणजे तास काटा असणार 1 वरती अंदाजे आणि 30 मिनिट म्हणजे 6 वरती या ठिकाणी मिनिट काटा असणार आहे. म्हणजे किती घरं आली? 1 पासून 6 पर्यंत या ठिकाणी 5 घरं येतात, बरोबर. 5 घरं, 5 गुणिले प्रत्येकामधला 30, 5 त्रिक 15, 150, म्हणजे या ठिकाणी 150 अंशाचा कोन झालेला असेल. आणि त्यानंतर आता बघा, मिनिट काटा 30 अंश पुढे सरकला, मिनिट काटा 30 मिनिट पुढे सरकला त्यावेळेस तास काटा त्याच्या निम्मा म्हणजे 15 अंश. पण आता मित्रांनो या ठिकाणी अधिक करायचं का वजा करायचं हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. 1 वाजून 30 मिनिटांनी मिनिट काटा 6 वरती असणार, पण तास काटा जो आहे तो 1 वरती नसणार, 1च्या पुढे आला असणार. म्हणजे कोन काय झाला? कमी झाला. लक्षात येते का तुमच्या? या ठिकाणी 1 असेल, या ठिकाणी 6 असेल ना, बरोबर. 1 वाजून आपण असं गृहीत धरलंय, पण ॲक्च्युअलमध्ये 1च्या ठिकाणीच हा काटा नसणार, तो थोडा पुढे आला असणार. त्यामुळे कोन काय झाला? कमी झाला. म्हणून यामधून हे 15 काय करायचं? वजा करायचं. वजाबाकी येते 135. म्हणजे याच्यामधला जो कोन आहे 1:30 वाजता जो कोन होतो तो होतो 135 अंशाचा. तर मित्रांनो अशा पद्धतीने तुम्हाला पटकन म्हणजे थोडा विचार करावा लागेल, पण सूत्रापेक्षा एकदा कळालं ना तुमच्या सरावानं ही उदाहरणं तुम्हाला पटकन सोडवता येतील. तर अशा पद्धतीने ही उदाहरणं तुम्ही नक्कीच सरावाने सोडवू शकता. व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा. आपण घड्याळाचा विषय घेऊन आणखी वेगळ्या पद्धतीची उदाहरणं पाहूया. धन्यवाद.